नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या लाईव्ह क्लासमध्ये मी अनंत सर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. लवकरात लवकर या लाईव्ह क्लासला सर्वांनी जॉईन होऊन घ्यायचं आहे. बघा, आज आपण NMS 2024-25 online taste सिरीजमध्ये आपण संख्या किंवा संख्यामध्येच आपण वर्गीकरण हा चॅप्टर पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी या लाईव्ह क्लासला, या टेस्ट सिरीजला जॉईन व्हायचे. बघा, बऱ्याचदा आपल्याला हा प्रश्न पडतो की बाबा वर्गीकरण असो किंवा संख्या, तर याच्यावर प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारला जाऊ शकतो. तर बघा, आता संख्या आणि वर्गीकरण, संख्यामध्येच वर्गीकरण हा चॅप्टर आहे. एकच मिनिट, लवकरात लवकर जॉईन होऊन घ्यायचे सर्वांनी. चला, लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह क्लासला जॉईन होऊन घ्यायचे.
साहेबांचा शब्द आहे, निवडून येतात 100 दिवसाच्या.
ओके, बघा, लवकरात लवकर या टेस्ट सिरीजला सर्वांनी जॉईन होऊन घ्यायचं आहे. बघा, तर सुरुवात आपण इथून करणार आहोत की परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या रीतीने विचारला जातो. तर बघा, तुम्हाला चार ऑप्शन दिले जातात. कसे दिले जातात चार ऑप्शन समजून घ्या. तर उदाहरणार्थ तुम्हाला या पद्धतीचा प्रश्न दिलाय 25, नंबर 2 ला 36, नंबर 3 ला 48 आणि नंबर 4 ला 4 2, असे चार ऑप्शन तुम्हाला दिले जातात परीक्षेत. आता तुम्हाला जे तुम्ही पुस्तक वापरत असताल, अथर्वश्री असेल किंवा अक्षरगंगा असेल, बघा अजून तुमचं सर्वांचं एक गोष्ट क्लिअरली करावंशी वाटते की जे तुम्ही परीक्षा पुस्तकातला जो अभ्यास करताय तुम्हाला असा तुमचा अंदाज असू शकतो की तेच प्रश्न परीक्षेत येतात, असं कधीही होत नाही. लक्षात घ्या, आपल्याला जेवढे प्रश्न दिले तर ते फक्त आपल्याला अभ्यास करण्यासाठी प्रश्न दिले, प्रश्न हे सर्व बाहेरचे असतात की जेणेकरून फक्त आपण त्या प्रश्नांचा अभ्यास करून आपण परीक्षेला सामोरे जाऊ शकतो. म्हणजे जे आपल्याला प्रश्न समजा असा एखादा प्रश्न तुम्हाला विचारला, तो कोणताही प्रश्न तुम्हाला विचारू शकतात, तसं काही नाही की तुमचं पुस्तक आहे आणि तोच पुस्तकातला प्रश्न तुम्हाला परीक्षेत आलेला आहे, असं कधीही होत नाही. आता हा प्रश्न आहे असं सिंपल एखादा चलत चलत ते सिंपल साधा प्रश्न तुम्हाला विचारतात. आता इथे बघा, इथे 25 36 4 48, म्हणजे पहिला पर्याय दिलाय 25, दुसरा दिलाय 36, तिसरा दिला 48 आणि चौथा दिलाय 4. इथे काहीच नाही, इथे आहे 5चा वर्ग, इथे आहे 6चा वर्ग, इथे आहे 2चा वर्ग. ही 48 ही वर्ग संख्या नाही, बाकी या 25 36 आणि 4 काय आहे, वर्ग संख्या आहे. अशा पद्धतीने वर्गीकरणामध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. खाली दिलेल्या पर्यायापैकी चुकीचे किंवा विसंगत पद काय किंवा विसंगत पद ओळखा. प्रश्न काय विचारला जातो, आता आपण या प्रश्नाचा अभ्यास करतो पण आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारला जातो हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. जर असे प्रश्न दिले तर तुम्हाला तीन पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, याच प्रश्नावर तीन पद्धतीने प्रश्न विचारला जातो. पहिला प्रश्न म्हणजे विसंगत पद ओळखा. पहिला प्रश्न कसा विचारला जातो, पुढे दिलेल्या प्रश्नांपैकी किंवा पुढे दिलेल्या पर्यायापैकी विसंगत पद ओळखा, किंवा अजून दुसऱ्या पद्धतीने अशाच पद्धतीचा प्रश्न दुसऱ्या पद्धतीने विचारला जाऊ शकतो. पुढे दिलेल्या संख्यांमधील चुकीचे पद ओळखा. ओके, कसा चुकीचे पद किंवा पुढे दिलेल्या संख्येमधील वेगळे पद कोणते ते ओळखा. मग आपल्याला तीन पर्याय सेम येतात, तीन पर्याय काय येतात सेम, आणि एक पर्याय आपला वेगळा येतो. मग आपल्याला वेगळा पर्यायामधून निवडायचा असतो, तेच आपल्याला कुठं पाहायचंय वर्गीकरणामध्ये. मग आपल्याला आपण अभ्यास तर भरपूर करतो, फक्त आपल्याला समजत नाही की नेमकं प्रश्न परीक्षेत काय येतो, तेथच आपले मार्क्स जातात. आणि जोपर्यंत आपल्याला प्रश्न चांगल्या रीतीने समजणार नाही बाबा परीक्षेमध्ये प्रश्न कसा विचारला जातो आणि आपल्याला उत्तर कसं काढायचं, बरोबर आहे. तुम्ही 100% अभ्यास केलाय, सर्व प्रश्न तुम्हाला मुखपाठ आहेत, सर्व प्रश्न तुमची तिथपर्यंत बौद्धिक क्षमता मेंटल ॲबिलिटी टेस्ट तुमची तिथपर्यंत आहे 90 पैकी 90 मार्क्स घेण्याची. पण जर तुम्हाला प्रश्न समजला नाही की नेमका प्रश्न सोडवायचा आहे कसा, तर हे तुम्हाला समजणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रश्न अगोदर समजणं गरजेचं आहे की वर्गीकरण चॅप्टर वरती प्रश्न कसा विचारला जातो, बरोबर आहे का. अगोदर प्रश्न समजून घ्या, प्रश्न समजल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकलीच तुम्हाला ह्याचे उत्तर करता येतं. जोपर्यंत आपल्याला प्रश्न समजणार नाही तोपर्यंत उत्तर काढता येणार नाही. समजा आपल्याला इथून आपल्या गावापासून पुण्याला जायचंय, पण आपल्याला बसच ओळखता येत नाही की नेमकं आपल्याला माहिती की बाबा बसमध्ये बसल्यावरच आपण पुण्याला जाऊ शकतो, पण आपल्याला बस जर ओळखत आले नाही की आपल्या गावापासून ही बस पुण्याला जाणार आहे तर आपण पुण्याला जाऊ शकतो का नाही. तसंच आपल्याला माहिती बाबा उत्तर आपल्याला काढता येणार आहे, पण आपल्याला जर प्रश्नच कळाला नाही तर उत्तर काढता येईल का आपल्याला? उत्तर माहिती आपल्याला, आपल्याला उत्तर बी आपण काढू शकतो, पण आपल्याला प्रश्न अगोदर समजणं गरजेचं आहे. जर प्रश्न समजला की आपण उत्तर काढू शकतो. या पद्धतीने तुम्हाला चार पर्याय दिले जातील. चार पर्यायापैकी तीन पर्याय आपल्या बरोबर असतील आणि एक पर्याय काय असेल, वेगळा असेल. मग तो वेगळा पर्याय आपल्याला शोधायचा असतो कुठे, वर्गीकरणामध्ये. बघा, वर्गीकरण असेल तुमचा धडा, क्रम असेल, समान संबंध असेल, या पद्धतीचे आपल्याला प्रश्न कोणकोणते आणि कसे विचारले जातात हे समजून घेणं खूप गरजेचं असतं. आता पुढला प्रश्न आपल्याला काय दिलाय बघू आपण. बघा, हे तुम्हाला साधा आणि सिंपल प्रश्न दिलता. बघा नेमकं आपल्याला सोडवायचंय कसं. बघा, मी एक साधा प्रश्न तुमच्या पुढे मांडतो. 47 92. बघा, नंबर 1 ला पर्याय दिला, नंबर 1 ला 47, नंबर 2 ला 92, नंबर 2 ला 92, नंबर 3 ला 38 आणि नंबर 4 ला 67, नंबर 4 ला 67. बघा आता इथे 47, 92, 38 आणि 37 दिले. आता हा सिंपल आणि साधा पर्याय आहे, पर्याय ओके, सिंपल आणि साधे पर्याय आहेत 47, 92, 38 आणि 67. बघितल्यावर कोणताही प्रश्न खूप अवघड वाटतो, पण थोडंसं जर आपण विचार केला, एकतर बेरीज करा किंवा वर्ग करून बघा किंवा घन करून बघा किंवा दिलेल्या संख्यांची वजाबाकी करून बघा किंवा बेरीज करून बघा, ओके, किंवा दिलेल्या संख्यांची बेरीज करा आणि त्यांचा वर्ग करून बघा किंवा घन करून बघा. आता जर मी बेरीज केली समजा, तर बघा इथे 47 आहे, 47 घ्या बरं, म्हणजे 4 अधिक 7 करा, 4 अधिक 7, 7 8 9 10 11, 7 आणि 4 किती येतात, 11 येतात. तसं 92 घ्या बरं, 92 मधील संख्यांची बेरीज करा, 9 अधिक 2 केले तरी सुद्धा आपल्याला किती भेटले, 11 भेटले. इथे 38 आहे, 38 घ्या बरं, 38 बरोबर 3 अधिक 8, म्हणजे त्या 38 मधील संख्यांची मी बेरीज करतोय, 8 आणि 3 11, म्हणजे पर्याय क्रमांक 4 येणार आहे तुमचं 67, कारण की 6 आणि 7 येतात 13, 6 आणि 7 किती येतात 13, म्हणजे जर आपण 67 घेतलं तर 6 अधिक 7 बरोबर किती येतात 13, बरोबर 13, म्हणजे आपलं वेगळं कोणतं आलं, 67 आलं. म्हणूनच तुम्हाला अगोदर मी म्हटलं की आपल्याला प्रश्न समजणं खूप गरजेचं असतो. प्रश्न एकदा समजला की आपण उत्तर कोणताही प्रश्न असू द्या कोणताही, त्या प्रश्नाचा आपण उत्तर काढू शकतो, काही अडचण नाही. अनेकदा फक्त प्रश्न समजणं आपल्याला गरजेचं आहे, कारण की प्रश्न जेव्हा आपल्याला समजतो तेव्हा आपण उत्तर ॲज it is काढू शकतो. वर्गीकरणावर तुम्हाला आता जसं सांगितलं मी, वर्गीकरणावर तुम्हाला तीन पद्धतीने चुकीचे पद ओळखा किंवा विसंगत पद ओळखा, आणि अजून एक प्रश्न विचारला जातो बघा, विसंगत, चुकीचे किंवा वेगळे पद, असे तीन प्रश्न तुम्हाला तिन्हीमधून एक कोणता तरी प्रश्न तुम्हाला विचारला जाईल परीक्षेत, लक्षात घ्या. आणि तिथेच बऱ्याच मुलांना अभ्यास झालेला असतो, भरपूर अभ्यास केलेला असतो, पण प्रश्न न समजल्यामुळं आपले मार्क्स तिथे जातात. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. पुढला प्रश्न आपल्याला काय दिला, ओके, आशा आहे मला की हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. बघा पुढला प्रश्न आपल्याला काय दिला बघू आपण. बघा पुढला साधा आणि सिंपल प्रश्न. नंबर 1 ला दिलंय 32, नंबर 2 ला 8, नंबर 1 ला 32, नंबर 2 ला 8, नंबर 3 ला 216, नंबर 3 ला 216, नंबर 4 ला 64, नंबर 4 ला 64. आता 32, 8, 216 आणि 64. आता जे मी प्रश्न काय घेले का ते प्रश्न कधीतरी परीक्षेत विचारलेले आहेत, लक्षात घ्या. मी जे प्रश्न 32, 8, 216, 64 हे जे मी प्रश्न घेतो आहे ते कधीतरी परीक्षेत विचारले, त्याच्या दृष्टीने तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकतात आणि सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकता. आता उदाहरणार्थ इथे 32, 8, 216, 64. आता इथे खूप सोपं आहे, याचं उत्तर आहे बघा 32. आता उत्तर 32च का आलं तर लक्षात घ्या, इथे आहे 2चा घन, 2चा घन किती 8, हे 6चा घन, 6चा घन 216, हे आहे 4चा घन, 4चा घन 64. या पद्धतीने सिंपल, आपल्याला खूप सिंपल क्वेश्चन विचारतात ते बघा. फक्त आपल्याला काय करावं लागतं, तिथपर्यंत आपली बौद्धिक क्षमता पोहोचता आली पाहिजे आपल्याला, आपण तिथपर्यंत विचार केला पाहिजे. बघा 6चा घन 216, 4चा घन 64, 2चा घन 8, या पद्धतीने आपल्याला इथे घन दिलेले होते. आता बघूया आपण पुढला प्रश्न आपल्याला काय दिलाय. आशा आहे की हा सुद्धा प्रश्न तुम्हाला समजला असेल. ओके, एकदा प्रश्न काय देतात परीक्षेत हे समजणं खूप गरजेचं आहे. ते जर तुम्हाला समजलं तर तुम्ही उत्तर ॲज it is काढू शकता. आता बघा आपल्याला अजून एक पुढं याच पद्धतीचा प्रश्न दिला. बघा प्रश्न काय दिलाय, अगोदर प्रश्न समजून घ्या, सोडवण्या अगोदर प्रश्न समजून घेणं खूप गरजेचं आहे. नंबर 1 ला दिलाय बघा 12, नंबर 1 ला 12, नंबर 2 ला पर्याय दिलाय बघा 36, नंबर 2 ला 36 आणि नंबर 3 ला 80, नंबर 3 ला 80 आणि नंबर 4 ला दिले 100. नंबर 4 ला काय दिले? 100. बघा हा सुद्धा प्रश्न खरोखरच खूप सोपा आहे, फक्त आपल्याला तिथपर्यंत आपली बौद्धिक क्षमता पोहोचविणं खूप गरजेचं आहे. 12, 36, 80 आणि 100 दिले. ओके, आता बघा इथे करायचं काहीच नाही, तुम्हाला माहिती का हो, इथे 12 घेतले बघा त्यांनी, पर्याय नंबर 1 12. आता मी थोडंसं साईडला घेऊन ते सोडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ 12 घेतले मी साईडला, 12, 2चा वर्ग केलाय आणि अधिक 2चा घन केलाय. आता 2चा वर्ग तुम्हाला माहिती आहे, 2चा वर्ग 4 अधिक 2चा घन 8. आता या दोघांची बेरीज केली तर आपल्याला किती भेटेल हो? 12. तसंच 36 घ्या, बघा इथे आपण 3चा वर्ग करू अधिक 3चा घन करू, कारण की 3चा वर्ग 9 आणि 3चा घन 27, 27 अधिक 9 36 येते. 3चा वर्ग 9 अधिक 3चा घन 27, 27 9 36, 27 9 36. तसं 80 किंवा 100 येते का बघू आता. आता आपण घेऊ वाटलंच तर 80 ला घेऊन बघतो मी. 4चा वर्ग अधिक 4चा घन. आता 4चा वर्ग किती? 4चा वर्ग 16 अधिक 4चा घन, 4चा घन 64, 6 4 10, हातचा 1, 6 7 8 80. म्हणजे पर्याय क्रमांक 4 उत्तर येणार आहे बघा. तुमचं सुद्धा आले का बघा एकदा, पर्याय क्रमांक 4. नंबर 1 ला 12, नंबर 2 ला 36, नंबर 3 ला 80, नंबर 4 ला 100. मग आपण काय केलं, 2चा वर्ग अधिक 2चा घन म्हणजे 2चा वर्ग 4, 2चा घन 8, 8 आणि 4 12. या पद्धतीने बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीने सोडवलेलं आहे का? तर या पद्धतीने आपल्याला या ट्रिकने हे एक्झाम्पल सोडवता येणं खूप गरजेचं असतं आणि अशाच पद्धतीने तुम्ही परीक्षेत सुद्धा हे एक्झाम्पल सोडवा, नक्कीच तुम्हाला मार्क्स चांगल्या पद्धतीने मिळतील. आणि जे मी प्रश्न देत आहे का असे प्रश्न तुम्ही स्वतः घेऊन बघा. हा, जेवढे प्रश्न मी असे देत आहे असे प्रश्न तुम्ही स्वतः सुद्धा घेऊन बघा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या रीतीने आणि चांगल्या पद्धतीने प्रश्न सोडवता येतील. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. बघा लिहून घ्या आणि सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. बघूया आपण पुढला प्रश्न आपल्याला काय दिला, पुढला प्रश्न काय दिला बघूया आपण.
बघा पुढला प्रश्न बघूया आपल्याला काय दिलाय पुढला प्रश्न. बघा सिंपल आणि साधा प्रश्न. नंबर 1 ला 73, नंबर 2 ला 83, नंबर 1 ला 73, नंबर 2 ला 83, नंबर 2 ला 83, नंबर 3 ला 46, नंबर 3 ला 46, नंबर 4 ला 38, नंबर 4 ला 38. आता बघा हा सुद्धा प्रश्न सिंपल आहे आणि साधा आहे आणि 100% सांगतो तुम्हाला वर्गीकरणावर NMS मध्ये प्रश्न विचारला जातो. 100% NMS वरती या पद्धतीचे किंवा वर्गीकरणावर प्रश्न विचारला जातो. तर बघा या प्रश्नाला आपल्याला सोडवायचे कसं, इथे 73 आहे, 83, 46, 38 दिले तुम्हाला. तर 73, 83, 38, 46 मधील संख्यांचा गुणाकार करा. आता इथे 73 घ्या, 7 गुणवले 3 करा, 7 गुणवले 3 किती देईल, 7 त्रिक 21, 7 त्रिक 21. तसंच 83 घ्या, 8 गुणवले 3 करा, 8 त्रिक 24. 46 घ्या, 4 गुणवले 6 करा, 4 सकून 24. 38 घ्या, 3 गुणवले 8 करा, 3 8 24. पर्याय क्रमांक 1 73 वेगळा आला बघा या पद्धतीने. आणि असे प्रश्न सर्व तुम्हाला वर्गीकरणामध्ये किंवा NMS परीक्षेमध्ये विचारले जातात. आता इथं काय केलं आपण, 73 मधील संख्यांचा गुणाकार केला, 21 आला, किती यायला पाहिजे होता 24. मग हे वेगळे पद किंवा विसंगत पद आलं आपलं, हा याच पद्धतीने. आणि मी जेवढे प्रश्न देतोय का त्याच्यावर डिपेंड जर तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर त्याचा सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता, काही अडचण नाही. तर बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. झाला असेल हे तुमचं तर बघा पुढला प्रश्न आपल्याला काय दिला बघूया आपण. सर्व प्रश्न लिहून घ्या, सोडवण्याचा प्रयत्न करा जास्तीत जास्त. काही अडचण येत असेल तर सांगा. बघा पुढला प्रश्न आपल्याला दिला बघा, एकदम सुंदर आणि साधा. 432 नंबर 1 ला पर्याय दिलाय 432, नंबर 2 ला 138, नंबर 3 ला 164 आणि नंबर 4 ला 524, नंबर 4 ला 524. नंबर 1 ला 432, नंबर 2 ला 138, नंबर 3 ला 164, नंबर 4 ला 524. आता हा सुद्धा प्रश्न आपण त्याच पद्धतीनं सोडवू शकतो. 432 मधील संख्यांचा गुणाकार करा. आता 432 दिले तुम्हाला, 432 मधील संख्यांचा गुणाकार करा, 4 गुणवले 3 गुणवले 2 करा. आता 4 त्रिक 12, 12 गुणवले 2, 12 दोन्ही 24, 24 लिहून टाका. पुढे 138 आहे, 138 घ्या, 1 गुणवले 3 गुणवले 8 करा, 3 गुणवले 1 3, 3 8 24, 3 8 24. पुढे 164 घ्या, 164 मधील संख्यांचा गुणाकार करा, 6 गुणिले 1 6 1 6, 6 चौक 24 आणि 524 घ्या, 524 बरोबर 5 गुणवले 2 गुणवले 4, 4 2 8, 8 पंचे 40, 8 पंचे 40, म्हणजे पर्याय क्रमांक 4 तुमचं वेगळं उत्तर आलेलं आहे, पर्याय क्रमांक 4. या पद्धतीने तुम्हाला प्रश्न सर्व सोडवावे लागतात. बघा नंबर 1 ला 432 दिलं त्याच्यामधील संख्यांचा गुणाकार 24 आला, नंबर 2 ला 138 दिलं त्याच्यामधील संख्यांचा गुणाकार 24 आला, नंबर 3 ला 164 दिलं त्याच्यामधील संख्यांचा गुणाकार किती आला 24 आणि नंबर 4 ला 524 दिले बघा तुम्हाला, 524 मधील संख्यांचा गुणाकार किती आला तुमचा 40 आला. या पद्धतीने म्हणजे पर्याय क्रमांक 3 तुमचं काय असणार आहे, चुकीचे किंवा विसंगत पद असणार आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. पुढला प्रश्न आपल्याला काय दिला बघूया. बघा जेवढे प्रश्न मी घेतोय ते तेवढे प्रश्न खूप NMS च्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत, NMS च्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत. बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. पुढला प्रश्न आपल्याला काय दिला बघा, पुढला प्रश्न दिलाय नंबर 1 ला 24, नंबर 2 ला 63, नंबर 1 ला 24, नंबर 2 ला 63, नंबर 3 ला 48 आणि नंबर 4 ला 68, नंबर 4 ला 68, नंबर 1 ला 24, नंबर 2 ला 63, नंबर 4 ला आपलं नंबर 3 ला 48 आणि नंबर 4 ला 68. आता हा सुद्धा प्रश्न आपण त्याच पद्धतीने आणि त्याच ट्रिकनुसार सोडू शकतो. इथं काय केलं बघा, इथे 5चा वर्ग वजा 1 केलाय. आता 5चा वर्ग 25, 25 मधून 1 गेला किती येईल तुम्हाला 24, म्हणजे पहिला पर्याय भेटला. तसंच 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 64 मधून 1 गेले 63, म्हणजे इथं 8चा वर्ग वजा 1, 8चा वर्ग 64, 64 वजा 1 63, इथे आले 63. पुढे 7चा वर्ग करा, 7चा वर्ग वजा 1, 7चा वर्ग 49, 49 वजा 1 48.
पुढे हा म्हणजे हे राहिला पर्याय तुमचा उत्तर असणार आहे, विसंगत किंवा वेगळे पद. आपण काय केले लक्षात घ्या, ते 24, 63, 48 आणि 68 दिले. 5चा वर्ग वजा 1, 5चा वर्ग 25, 25 मधून 1 गेले 24. तसंच 8चा वर्ग 64, 64 मधून 1 गेले 63. तसंच 7चा वर्ग वजा 1, 7चा वर्ग 49, 49 मधून 1 गेले 48. म्हणून तुमचं विसंगत किंवा वेगळं पद किती येणार, 68 ही संख्या येणार आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. पुढला प्रश्न आपल्याला असाच दिला, थोडस दिसण्यास काहीतरी प्रॉब्लेम येतोय का? हा, थोडस दिसण्यास प्रॉब्लेम येतोय बघा, ब्लर दिसतोय तुम्हाला थोडस. चला पुढला प्रश्न काय दिला बघू आपण. पुढला प्रश्न काय दिला बघूया. बघा पुढला प्रश्न दिला 6 24 60 72, 6 24 60 72. नंबर 1 ला 6, नंबर 2 ला 24, नंबर 3 ला 60 आणि नंबर 4 ला 72. नंबर 4 ला 72 ही संख्या दिलेली आहे. बघा इथं सिंपल पद्धतीने उत्तर काढायचे आपल्याला. 2चा घन करायचा आहे, वजा 2च करायचे, 2चा घन 8, 8 मधून 2 घालवा 6 उत्तर येईल. त्याच पद्धतीने 3चा घन करा, वजा 3च करा, 3चा घन 27, 27 मधून 3 गेले 24. परत 4चा घन करा, वजा 4च करा, 4चा घन 64 वजा बरोबर 60 उत्तर मिळेल तुम्हाला. उत्तर येईल तुमचं 72. ओके, उत्तर किती भेटणार आहे तुम्हाला 72. बघा 2चा घन 8, 8 मधून 2 गेले, हा ज्याचा घन केला तीच संख्या वजा करायची, 2चा घन 8, 8 मधून 2 गेले 6, 3चा घन 27, 27 मधून 3 गेले 24, 4चा घन 64, 64 मधून 4 गेले 7. म्हणजे विसंगत किंवा वेगळे पद काय भेटणार आहे तुम्हाला 72 ही संख्या मिळणार आहे. ओके, विसंगत किंवा वेगळे पद काय भेटणार आहे तुम्हाला 72 ही संख्या मिळणार आहे.
ओके, राहिलेले प्रश्न आपण उद्याच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. आज बरेच क्वेश्चन घेतलेले आहेत. उद्या सुद्धा आपण संख्या किंवा वर्गीकरण यावरच आपला लाईव्ह क्लास घेणार आहोत. त्यासाठी उद्या सुद्धा सर्वांनी या लाईव्ह क्लासला जॉईन राहा. काही अडचण येत असले तर कमेंट करून मला नक्की तुम्ही सांगू शकता. इथेच थांबूया, भेटूया उद्या याच वेळेत. तोपर्यंत धन्यवाद.